सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
अनिल देशमुख सर या बोटवाल्याला मदत करताना त्यांच्याबरोबर आमचे काही सहकारी पण आलेले आहेत, ते पण आपली ताकदपणाला लावत आहेत आणि त्यांच्या ताकदी कमी पडतायत, कदाचित आम्हाला उतरायची वेळ येते असं वाटतंय.
कुठे घ्यायचं कुठे घ्यायचं ना? नाही नाही, ते पूर्णच हे आहे.
इथे स्थानिकची मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय करताना दिसत आहेत. शासन काही मदत करते असं इथं फारसं दिसत नाही. स्थानिकांमध्ये जो उत्साह आहे तो आपल्या पैठणच्या परिसरामध्ये दिसत नाही किंवा त्या अनुषंगानं कधी आपले पैठणकर लक्ष देत नाहीत. यावर आपलं काय मत आहे?
मुळात पैठणचं विस्तीर्ण पानपसारा, या पानपसाऱ्यावर अशा पद्धतीच्या पर्यटन व्यवसायाच्या मोठ्या संधी आहेत, परंतु या संधीकडे आपण संधी म्हणून कधी बघितलेलं नाही. आपण या भिगवण परिसरामध्ये बघतो की फ्लेमिंगोचं स्वागत करणाऱ्या जे काही त्यांनी आत्मसात केलेले आहेत, हॉटेल्सची नावं, दुकानांची नावं, ही सगळी फ्लेमिंगो आहेत, फ्लेमिंगो चौक आहेत, ठिकठिकाणी फ्लेमिंगोचे जो फोटो लावलेले आहेत, चित्र आकर्षक चित्र आहेत.
फोटो लावलेले.
आणि स्थानिक बोटी या मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये स्वयंरोजगार या बोटींच्या माध्यमातून इथं गाईड्स आहेत. हा सगळा व्यवसाय होता डॉलरला सगळा उभा केलेला आहे आणि या पानपसाऱ्याचा पूर्ण व्यवसाय वृद्धीसाठी आणि भिगवण परिसराच्या विकासासाठी मोठा प्रयत्न या ठिकाणी जाणीवपूर्वक एक दृष्टिकोन ठेवून झालेला दिसतो. अशा प्रया प्रकारच्या प्रयत्नांचा आणि एक अवेअरनेसचा अभाव आपल्याकडं आहे. त्यामुळं इथं आल्यानंतर आनंदासोबत मोठी खंत वाटते की हे सगळं सामर्थ्य आपल्याकडं असतानाही आपण याच्यामध्ये काही करू शकलेलो नाही पैठणकर म्हणून.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये भिगवण हे छोटंसं गाव. अहमदनगर, पुणे, सोलापूर या तीन जिल्ह्यांच्या सीमेरेषेवर असलेले हे छोटंसं शहर पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे. भिगवण पक्षी अभयारण्य हे भारतातील महत्त्वाच्या पक्षी अभयारण्यामध्ये गणले जाते. विशेष म्हणजे फ्लेमिंगो हे पक्षी पाहण्यासाठी हजारो प्रेक्षक प्रतिवर्षी या ठिकाणी येतात. वन्यजीव छायाचित्रकारांसाठी तर हे अत्यंत पर्वणीचं स्थळ आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. जे खवय्ये आहेत त्यांच्यासाठी मासे आणि खास करून महाराष्ट्रीयन मच्छी थाळी ही इथे प्रसिद्ध आहे. भीमा नदीच्या तीरावर उजनी या धरणाच्या बॅकवॉटरवर पुण्यापासून साधारणतः शंभर किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर भिगवण हे गाव आहे.
या गावामध्ये अनेक वैविध्यपूर्ण गोष्टी आपणास पाहायला मिळतील आणि म्हणूनच कदाचित याला मिनी भरतपूर असेही म्हणतात. विशेष म्हणजे तुम्ही भिगवणला आलात तर पक्ष्यांबरोबरच इथे भुलेश्वर मंदिर हे अत्यंत प्राचीन असं मंदिर आहे, हेही पाहण्यास विसरू नये असं आवर्जून नमूद करण्यासारखं आहे. विशेष म्हणजे या भिगवणच्या परिसरामध्ये प्रचंड मोठा हा धरणाचा परिसर लाभलेला असल्यामुळे या ठिकाणी दलदलीचे जंगल आहेत. कोरडी गवताळ प्रदेशाची बरीच मोठी बाजू आपल्याला इथे पाहायला भेटते आणि जमिनीमध्ये पाणथळ पाहायला भेटल्यामुळे या बॅकवॉटरवर अनेक मासे, उभयचर प्राणी, सरडे, साप यासारख्या अनेक प्रजातींचे अधिवास या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. पक्ष्यांसाठी अत्यंत प्रसिद्ध असलेलं भिगवण हे शहर आहे. विशेष म्हणजे बदके, एग्रेट्स, राफ्टर्स, बगळे, paint stork, bar headed goose, wader, crane, Eurasian spoonbill, Hans, osprey, peregrine falcon असे विविध पक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास प्रजाती पक्षी आणि इतर वन्यजीवांच्या आपल्याला इथे पाहायला भेटतील. विशेष म्हणजे फ्लेमिंगो हे कळपानी या ठिकाणी पाहायला मिळतील, प्रचंड मोठ्या प्रमाणात. अनेकदा हजार ते बाराशे ते दीड हजार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एकाच ठिकाणी थव्यानं हे पक्षी आपल्याला पाहायला मिळतील. साधारणतः लोक या ठिकाणी जेव्हा पर्यटनाला जातात किंवा पक्षी निरीक्षणाला जातात तेव्हा तिथल्या स्थानिक जी रहिवासी आहेत त्यांनी बोटीचं व्यवस्थापन केलेलं आहे. आवाज न करता अलगद ते या पाणथळाच्या मार्गाने पक्ष्यांच्या जवळ जातात. पक्ष्यांच्या छोट्या छोट्या छबी, त्यांच्या दररोजच्या सवयी टिपण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं स्थळ आहे असं म्हटलं जातं. डिसेंबर ते मार्च हा हिवाळी हंगाम खास करून फ्लेमिंगोसाठी आणि पक्षी निरीक्षणासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि या ठिकाणी राहण्यासाठी अत्यंत सुंदर हॉटेल्स आहेत.
वेगवेगळ्या चौकांमध्ये फ्लेमिंगोंचे चित्र तुम्हाला पाहायला भेटतील. आणि विशेष म्हणजे परिसरामध्ये जी गावं आहेत या अनेक गावांमध्ये होमस्टेची सुविधा या मंडळींनी करून दिलेली आहे. गावकऱ्यांमध्ये बऱ्या प्रमाणात पक्षी अभयारण्याविषयीची जनजागृती असल्यामुळे येथील शेतकरी असोत, गावकरी असोत, शेतमजूर असोत, हे कोणीही पक्ष्यांना इजा पोहोचवत नाही. त्यांच्यासाठी मुबलक असं खाद्य उपलब्ध होईल याची काळजी घेतात आणि यामुळेच या भागातील पर्यटन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले असून या भागातील वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचा आर्थिक स्रोत या ठिकाणी उपलब्ध झालेला आपल्याला पाहायला मिळेल. पैठण येथील प्रसिद्ध पक्षीमित्र प्राध्यापक संतोष गव्हाणे आणि अभ्यासक अनिलजी देशमुख, देवेशजी इनामदार आणि संतोष तांबे यांनी भिगवण या पर्यटन स्थळाला भेट दिली असता त्या ठिकाणच्या विहंगम दृश्यानं त्यांना निश्चितच भुरळ पाडलेली आहे. त्यांच्याशी आपण संवाद करणार आहोत आणि या ठिकाणी भेटलेल्या वेगवेगळ्या निसर्गरम्य या सुंदर विहंगम भिगवण पक्षी अभयारण्याचा आनंद घेणार आहोत. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण. या ठिकाणी आपण ऋषी सोबत आहोत. ऋषी हा भिगवण परिसरामध्ये पक्ष्यांचा अत्यंत चांगला अभ्यास असलेला
ये कॉमन कूट है वो, ये कॉमन कूट.
अभ्यासक आहे.
अभी
ये पूरा डुबकी लगाता है अंदर, मछली पकड़ता है, फिर ऊपर जाने ऊपर टेकड़े पे जाके सूखने के लिए बैठता है. उसके विंग्स के अंदर ऑयल ज़्यादा रहता है ना.
ऑयल नहीं है.
नहीं, वो इसलिए ज़्यादा ये रहते है, गीला रहता है, सूखने के लिए बैठते हैं उधर जाके.
फ्लेमिंगो हा तर खरं महाराष्ट्राचं आकर्षण आहे आणि फ्लेमिंगो आढळण्याचा जो कालावधी आहे हा सप्टेंबरपासून सुरुवात होती आणि मार्चपर्यंत ते आढळतात. मार्चनंतर ते कच्छच्या गुजरातचं जे रण आहे तिकडं परततात. फ्लेमिंगोचं जे मूळ आकर्षण आहे तर फ्लेमिंगो यावर्षी मुंबई, शिवडी, नवी मुंबई आणि भिगवण या ठिकाणी मार्चच्या मध्यामध्ये आपल्याला आ- आढळून येत आहेत. आणि हे जे फ्लेमिंगो बघण्यासाठी खरं तर पैठणलासुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा करायला पाहिजेत. या ठिकाणी मोठा आनंद झाला आहे की पक्षी अभयारण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पर्यटक हे वेगवेगळ्या भागातून इथे आलेले आहेत आणि पर्यटक व्यवसाय म्हणून या ठिकाणी तो अतिशय चांगल्या पद्धतीने फुललेला आहे. आणि अशा पद्धतीचं इतर पैठण आणि इतर बाजू इथं इतर ठिकाणी जे काही प पक्षी अभयारण्य आहेत त्या ठिकाणीसुद्धा पर्यटनच्या दृष्टीने सोयीसुविधा दिल्या पाहिजेत असं या ठिकाणी मला नमूद करावं वाटतं.